कोणी अपमान केला तर अपमानाचं उत्तर एवढ्या नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्या लोकांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. अपमान हे असं कर्ज आहे जो प्रत्येकजण फेडायच्या तयारीतच असतो. गरजेपेक्षा जास्त चांगले वागाल तर लोक अपमान करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. कधीकधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपलं सामर्थ्य वाढतं. कुणाचाही अपमान करण्याअगोदर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्याचा अपमान होणार त्याला ते आयुष्यभर लक्षात राहणार. एखाद्या व्यक्तीच्या मागं इतकं पण वेडं होऊ नका की ते तुमच्याकडे दुर्लक्ष करतील आणि तुम्ही तुमचा स्वाभिमान गमावून बसाल. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि स्वतःचा स्वाभिमान जपा. आयुष्यामध्ये अपमान, अपयश आणि पराभव हेही गरजेचंच असतं, कारण याच्यामुळेच आपला स्वभाव पेटून उठतो आणि त्यातूनच जागी होते आपली जिद्द आणि मग उभा राहतो आपल्यातला खंबीर आणि अभेद्य असा एक माणूस. जीवनात येणारी प्रत्येक वादळं ही आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात, तर आपण काय आहोत याची जाणीव करून देण्यासाठी येत असतात. ज्याला अपमान सहन होत नाही त्याने दुसऱ्याचा मान राखायला शिकलं पाहिजे. मोठं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या तुम्ही मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी माणसं स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख नक्की सांगणार. त्यामुळे अशा फालतू लोकांकडे लक्ष देत बसू नका, स्वतःच्या प्रगतीवर कॉन्सन्ट्रेट करा. अपमानाच्या पायऱ्यांवरूनच यशाचा डोंगर हा चढायचा असतो हे नेहमी लक्षात ठेवा. खोटं बोलणाऱ्या, फसवणाऱ्या आणि अपमान करणाऱ्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा नेहमी एकटं राहिलेलं बरं असतं. प्रेमाने बोललेल्या हजार शब्दापेक्षा रागाने बोलला गेलेला एकच शब्द जिव्हारी लागतो. त्यामुळे बोलताना नीट विचार करूनच बोलावं. त्या व्यक्तीचा अपमान कधीच करू नका ज्यांनी रात्रंदिवस कष्ट करून तुम्हाला मोठं केलेलं आहे. अपमान करणं हे स्वभावातच असू शकतं, पण सन्मान करणं संस्कारात असावं लागतं. स्वतःची तुलना इतरांबरोबर कधीही करू नका. तसं केल्यास तुम्ही स्वतःचाच अपमान करत आहात हे लक्षात ठेवा. लोक नावं ठेवतच राहणार, पण स्वतःच्या ठेवलेल्या नावाचा ब्रँड बनवता आला पाहिजे. तुमच्या आयुष्यामध्ये कोणी टिकून राहावं यासाठी कधीही हात पसरू नका. तुमच्या मेसेजेस, कॉलनंतरही कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर सरळ त्या व्यक्तीच्या आयुष्यामधून निघून जा. यालाच तर स्वाभिमान सांभाळणं असं म्हणतात. चार चौघात एखाद्याला समजावणं म्हणजे अपमान केल्यासारखंच आहे आणि एकांतात समजावणं म्हणजे खरंच सल्ला देणं असतं.
तुम्हाला तुमचा अपमान सहन करण्याची कला ही आलीच पाहिजे, असं सरदार वल्लभभाई पटेल म्हणतात. इतरांचा अपमान करणं सोपं असतं, मात्र जेव्हा आपल्यावरती ती वेळ येते ना, तेव्हाच त्या अपमानाचा खरा अर्थ आपल्याला कळतो. समुद्रातील तुफानांपेक्षा मनातील वादळं ही अधिक भयानक असतात. ती निर्माण होऊनच देऊ नका. दुसऱ्यांच्या भावनांचा मान राखा. कदाचित तुमच्यासाठी ते काहीही नसतील, परंतु त्यांच्यासाठी तुम्ही खूप काही असू शकता. रक्तापेक्षा अश्रू श्रेष्ठ असतात, कारण शरीराला जखम झाली तर रक्त बाहेर येतं, पण अश्रू बाहेर येण्यासाठी मनाला जखम व्हावी लागते. कधीकधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात. जर तुम्ही चांगलं वागाल तर लोक वाईटच वागतील, पण जशास तसे वागाल तर लोक लायकीतच राहतील. जगाने अपमान करू द्या, नाहीतर मान सन्मान देऊ द्या, आपलं कर्तव्य आपण करत राहायचं असतं. समोरच्याचा अपमान करण्याची ताकद असतानाही नम्रपणा न सोडणं हेच तुमच्या मोठेपणाचं लक्षण आहे. तुमचा अपमान करणाऱ्याला फक्त एवढंच सांगा, लोखंडाने सोन्याचे कितीही तुकडे केले तरी सोन्याची किंमत कमी होत नसते. स्त्रीचा अपमान ईश्वराच्या अपमानासमान आहे. जो व्यक्ती स्त्रीचा अपमान करतो त्याचे वाईट दिवस लवकर सुरू होतात. झालेल्या अपमानाचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा, त्यामुळे तुमचं भविष्य चांगलं घडेल. लक्षात ठेवा, अपमानाचा बदला हा कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घेतला जातो. अपमानाच्या पायऱ्यांवरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. कारण विचार करा, जर अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काहीच किंमत उरली नसती. सगळ्यात आधी तर स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा स्वाभिमान सांभाळा, बाकी सगळं तर नंतर येतं. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याकडे परत येत असतं. मग ते अन्न असो, पैसा असो, मानसन्मान असो किंवा एखाद्याचा केलेला अपमान असो, तो परत तुमच्याकडे येणारच. हा निसर्गाचा नियमच आहे. कधीकधी मोठं बनण्यापूर्वी अपमानित होणं हे देखील गरजेचं असतं. तर तुमचा कोणी अपमान केला तर तुम्ही त्याच्यासोबत कसे वागाल? 1. मी अपमानाचा बदला घेईन. 2. मी अपमान करणाऱ्याला माफ करेल. 3. यशस्वी होऊन अपमानाचे उत्तर देईल. 4. अपमान सहन करेल. 5. मी वेगळ्याच मार्गाने अपमानाचं उत्तर देईल. तर तुमचं उत्तर कमेंटमध्ये 1, 2, 3, 4 किंवा 5 असं लिहून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.